अभूतपूर्व सोहळा, या सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री राधाबापू शिरोळे पाटील, व्यासपीठावरील ग्रामपंचायत आणि सोसायटीचे सर्व सन्माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत आणि सोसायटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेल्या आमच्या माता भगिनी, चाळीस वर्षापासून वाट पाहत असणारे आमचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ ग्रामस्थ, शिरोळे दिघे आणि बोडके वस्तीवरील आलेले सर्व सन्माननीय शेतकरी, इरिगेशन विभागाचे माननीय श्री आसिफजी शेख, माननीय मंडलिकजी साहेब, माननीय संदीपजी कोले साहेब, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम फार अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. विधानसभा झाल्यानंतर अनेक वेळेस तुम्ही मला गावात बोलवलं, कधी आलो? काही ना काहीतरी कार्यक्रम घेत, दादा तुम्ही वेशीच्या भूमिपूजनाला या, तुम्ही याच्या भूमिपूजनाला या, तुम्ही सप्त्याला या. मी मूळ कारण कधी सांगितलंच नाही. म्हटलं मला काम नाही, वेळ नाही, फलाना ढिमकाना. कारण की मी स्वतःला शब्द दिला होता की जोपर्यंत वाळकीला पाणी आणत नाही तोपर्यंत गावात पाय ठेवणार नाही. आणि आज तो शब्द पूर्ण केल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर पहिल्यांदा मी गावात आलो. गावात यासाठी नाही की माझा सत्कार व्हावा म्हणून, गावात मी येण्याचं मुख्य कारण हे आहे की मला या गावातल्या वीस टक्के लोकांना हे दाखवायचं होतं की पाणी चढतं देखील. वीस टक्के लोक गावात हे होते जे म्हणत होते की पाणी चढतं कसं आहे आम्हाला माहिती नाही, चढ लागलाय म्हणे पाण्याला, हे पाणी चढावर आहे, हे पाणी चढावर येऊ शकत नाही, विखे पाटील पाणी आणू शकत नाही. त्या वीस टक्के लोकांना भेटण्यासाठी खरंच आज मी टांग्यावर बसून आलो. माझ्या लग्नाला कधी मी टांग्यावर बसलो नाही, मी कधी सत्कार स्वीकारणाराही माणूस नाही, मी कधी मिरवणूक काढून घेणाराही माणूस नाही. साहेबांची विधानसभा झाल्यानंतर जेवढे सत्काराचे कार्यक्रम होते मी पुढे तोंडही दाखवलं नाही, कारण की मी म्हटलो जोपर्यंत निळवंड्याचा शब्द पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणाचाही सत्कार घेणार नाही. आणि पूर्ण झाल्यावर मी स्वतः सांगितलं की मी येणार आहे, तुम्ही मला बोलवलं नव्हतं पण मी म्हटलो, कारण की तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती की तीनदा बोलून झाले दादा येत नाहीत. मी काल रात्री फोन लावला, परवा फोन लावला सकाळी, म्हटलं गावावाल्यांना सांगा, वाळकीवाल्यांना की सुजय विखे येतोय. आणि मग आज गावावर येताना, आणि हे त्या लोकांना दोष नाहीये जे म्हणत होते की पाणी चढत नाही, कारण की निळवंड्याचं हे पाणी कोपरगाव ब्रांच पासून तर वाळकी गावाचं उंची पंचेचाळीस मीटर आहे. एकशे पन्नास फूट त्या पाण्याच्या तळ्यापासून तर वाळकी गाव आहे. पण या महाराष्ट्राने देखील आज पाहिलं की जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं, जे महाराष्ट्रामध्ये कदाचित कोणी करू शकत नाही, ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवलं. दीडशे फूट उंचीवर असलेला तळ आपण आज भरून दाखवला आणि हा चमत्कार फक्त गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. इथे बसलेले अनेक लोक आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि अनेक लोक जे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून या विश्वासावर जगले की कधीतरी गावात पाणी येईल. अनेक लोक असे आहेत ज्यांना अपमान सहन करावा लागला विरोधकांकडून की तुम्ही विखे पाटलांचे कार्यकर्ते आहात, तुम्ही काय देऊ शकता. आज हा त्या सगळ्या लोकांच्या विश्वासाचा विजय आहे की जे निर्विवादपणे प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन विखे पाटील परिवाराला सोडलं नाही. गावात पाण्याचे टँकर लावावे लागले, माता भगिनींना डोक्यावर हांडा घेऊन पाणी व्हावं लागलं, रोजगाराचा प्रश्न होता, पण एक विश्वास मनामध्ये की पाणी जर कोणी आणेल तर फक्त विखे पाटीलच आणू शकता. या विश्वासाचा विजय आहे की तुम्ही जो चाळीस वर्ष विश्वास ठेवला आणि मी हा संकल्पच केला. विधानसभा संपल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने आपण आमदार झालो, तुमच्याच आशीर्वादाने पाणी आणण्याचं मंत्रालय आपल्याकडे आलं आणि मी ठेकेदारला बोलून घेतलं. म्हटलं तू बेटा आता कारण सांगायचं नाही, तुझ्याकडे जेवढे पाईप शिल्लक आहेत मला या आवर्तनामध्ये कोराळे, डोराळे आणि वाळकी हे तीनच गावं माझ्याकडून राहिले होते पाण्या वाचून. म्हटलं तीन गावांना पाणी काढायचं. जेवढे पाईप शिल्लक होते त्या फॅक्टरीवर सगळे उचलून आणले, पाईप टाकले, लेवल घेतली, पूर्ण कोपरगावच्या त्या चारीपासून तर डोराळ्यापर्यंत चार ड्रोन वापरून एक आठवडा पण शूटिंग काढली. शूटिंग काढल्यानंतर कुठं चर आहे, मी म्हटलं पाणी पोचायचं कसं? पाणी तर त्या ठिकाणी आपण कालेवाडीला काढलं होतं, पण कालेवाडीतून हा डोराळ्याचा प्रवास कसा होणार? लेवल घेतल्या, दहा पोकलँड आपण इरिगेशन डिपार्टमेंटचे आणले, महिनाभर पोकलँड चालले, सगळ्या चाऱ्या उकाड्या, सगळे बांध बायपास केले आणि सहा महिन्याचा त्यागानंतर, प्रयत्नानंतर इरिगेशन विभाग, आमचं ऑफिस, कार्यकर्ते रात्रंदिवस तिथं, तेव्हा जाऊन आज आपल्याला दिवस पाहायला मिळाला. हा लगेच एका दिवसामध्ये आलेलं पाणी नाहीये, यासाठी लागणारा खर्च, यासाठी लागणारी ताकद, अनेक लोकांमध्ये आले, पाईप टाकू देणार नाही. दुर्दैवाने ते आपल्या मतदारसंघामध्ये नव्हतं, नाही तर आपल्या मतदारसंघामध्ये कोणी आजपर्यंत मला आठवत नाही माझ्या शब्दाला खाली पडून दिलं. ते मतदारसंघाच्या बाहेर पाईप टाकायचे होते. एकदा झालं, दोनदा झालं, काका दादा भाऊ सगळं करून पाहिलं, मग टायगर कसा आहे तुम्हाला माहिती आहे? आपण म्हणलं आता लय झालं, मग आता याला सुजय विखे दाखवावं लागेल. पोलीस आणले, कारवाई केली आणि पाईप टाकून घेतली. कोणाला तरी वाईट व्हावं लागेल, कारण की त्या वाईटपणावर करीबन पाच हजार कुटुंब अवलंबून आहे. गोष्टी वाईट झाल्याशिवाय पूर्ण होत नाहीत. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये समाजाचं कल्याण आहे. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये आपल्या मुलांचं भविष्य दडलेलं आहे. आणि म्हणून झालेला प्रत्येक कृत्य विधानसभेनंतरच, मग त्या साईबाबा संस्थांमध्ये जेवण बंद करायचा विषय असो, अतिक्रमण काढण्याचा विषय असो, गुन्हेगारांना पूर्ण उचलून बंदोबस्त करण्याचा विषय असो, पुढच्या एक वर्षामध्ये या शिर्डी मतदारसंघामध्ये एकही गुन्हेगार शिल्लक सुजय विखे ठेवणार नाही, तुम्हाला शर्त आहे. आपल्या मुली रात्री बारा वाजता सुद्धा शिर्डीला नोकरीवर एमआयडीसी मध्ये गेल्या पाहिजे, कोणाची गरज नाही पडली पाहिजे. हा सुजय विखेचा संकल्प आहे. आणि यासाठी वाईट झाल्याशिवाय चालणार नाही. कार्यकर्ता असो, गुंडा असो, त्याला ठोकणार. कोणाला काय मीडियामध्ये मला वाजवायचं वाजू द्या, काय फरक पडत नाही. मी इथं उभा आहे तुमच्या सगळ्यांमुळे, कोणत्या दुसऱ्या माणसाने मला मोठं केलेलं नाही. आणि म्हणून आपण हा संकल्प घेऊन एक काम केलं. आज या गावामध्ये पाणी आणलं. आता आपण जरी तुमचा बांध बायपास केला तर मी आता सांगितलं ते बंद करा, आणि तीन दिवस पूर्ण डोळ्याचं पूर्ण तळ भरल्याशिवाय पाणी बंद होणार नाही. वाळकीचं तळ भरल्याशिवाय बंद होणार शब्द. वाळकीचं पूर्ण एवढं एवढं मोठं बंधारा आहे का काय तो समुद्र आहे, समुद्र. हा एकशे बारा एकरचं तळ आहे. हा त्यामुळे सगळे जे बायपास केलं होतं आपण बायपास बंद केले आणि त्याला म्हटलं आता वाळकीचं पूर्ण पोट भरू. वाळकीचं जोपर्यंत अर्ज येत नाही की आता पाणी बंद करा, तोपर्यंत काय पाणी बंद करी बाई आपण करणार. एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एखादी गोष्ट जेव्हा लोक अशक्य म्हणतात ना, ती जेव्हा पूर्ण होते त्याची मजा वेगळी असते. अनेक गावांमध्ये मी गेलो, जे विरोधात आपल्या चौदा चौदा वर्ष ज्यांनी विरोध केला ते आज डोळ्यात आनंद अश्रू घेऊन सत्काराला येणं, हा सत्कार दुसऱ्या कुठल्याही पदापेक्षा मोठा असतो.
विरोधात बूथ लावला.
तो आज मंडपामध्ये डोराळ्यामध्ये येऊन म्हटला की आता आयुष्यभर तुमचा चौदा वर्ष विरोध केला, ही पाण्याची किमया आहे. आणि हे कमवण्यासाठी आतापर्यंत शंभर कोटी रुपये खर्च झाले एका सत्कारासाठी. तो सत्कार त्यांनी बाई करू शकले असते, तो सत्कार संपतराव शिरोळे करू शकले असते, सचिनही करू शकला असता. आपल्या लोकांकडून सत्कारापेक्षा शंभर कोटी रुपये खर्च करून एका विरोधकाचा सत्कार स्वतःच्या कष्टाने पैशाने विकत घेऊन त्या सत्काराला काहीच किंमत म्हणजे मूल्य नाही, ते अमूल्य आहे.
कारण की लोकांना आपण प्रेमानेच जवळ करू शकतो, दडपशाहीनी नाही. आणि म्हणून वाळकी गावामध्ये ते चारशे सत्याहत्तर मतं, वाळकी गावामध्ये ते चारशे सत्याहत्तर मतं जे आपल्या विरोधात गेले, तीनशे सत्याहत्तर
तीनशे सत्याहत्तर विरोधात चारशे सत्याऐंशी.
आणि चारशे सत्तर आपले, ते चारशे सत्याहत्तर मताचा विजय आहे. आणि मला अपेक्षा आहे की या पाण्यामुळे दोन हजार एकोणतीस ला हे तीनशे सत्याहत्तरचं फक्त सत्याहत्तरच राहील आणि तीनशे मतदान आपल्या चारशे सत्याहत्तर मध्ये भर पडणार. पाण्याला ना जात आहे ना धर्म आहे. काही हो महाराष्ट्रात, मी अनेक वेळेस म्हटलं, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, देशामध्ये काय चालू आहे त्या भानगडीत पडू नका. आपली भूमिका कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून ठाम आहे. आपण माणुसकीमध्ये राहणारे लोक आहोत. इथं राहणारा प्रत्येक ग्रामस्थ माझा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. जर गुन्हेगारीला जाती धर्म नाही, जर पाण्याला जाती धर्म नाही, तर मग तो भेदभाव आपण देखील कशाला करणार. तसं पाहायला गेलं तर मी वाळकीवर नाराज होतो. मी म्हटलं आपण एवढं सगळ्या गावाला केलं, पण एवढे मत विरोधात गेले कसे? आणि कधीच एवढे गेले नव्हते. हे पहिली वेळ आहे जेव्हा वाळकीमध्ये पंचेचाळीस टक्के मतदान विरोधात कधीच झालेलं नाही. एवढा संघर्ष झाला, एवढे चिन्ह बदलले, आपण कधीच गेलं नाही. मी म्हटलं काय गणगण झाली, म्हणलं आता पाणी गेल्याशिवाय तर येता येईना. म्हणून मला ते पाणी आणण्याची जास्त घाई झाली होती की कधी वाळकीमध्ये येऊन हे भाषण मला करता येईल. साहेब आले तर मग काय होतं, साहेब मग विकासाचं बोलतात, ठोकाठाकी जमत नाही. म्हटलं असे काही गावं मी निवडले, म्हटलं साहेब तुम्ही थांबा, तिथं मला जाऊ द्या, हे माझ्या भाषणाशिवाय सरळ होत नाहीत लोक. पण आज ही आपली सुरुवात आहे. आज पाणी पोचले, प्रत्येक आवर्तनामध्ये यापेक्षा जास्त पाणी द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. ते देत आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा हा आपल्या पूर्ण आशीर्वादाचा विजय आहे जो तुम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिला. ज्या लोकांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर काम केलं त्यांनी जमिनी दिल्या, त्या दिलेल्या जमिनीवर खासदार साहेबांनी तळे उभारले. हे तळे बांधले खासदार साहेबांनी, पाणी सोडलं त्याच्या मुलांनी आणि नारळ फोडायला त्यांचा मुलगा. हे असं तीन पिढ्याचा पाण्याचा प्रवास. जर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ही संकल्पना आणली नसती तर आज पाणी येऊनही तळ राहिले नसते. आणि तुम्ही विश्वासाने ते तळ तुमच्या जमिनी गहाण ठेवल्या, ते जमीन शासनाला दिली आणि म्हणून ते तळे होऊ शकले. त्या काळात बांधलेले तळ आज भरता आले. हीच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांना खरी श्रद्धांजली आहे की आपण त्यांचं पाहिलेलं स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. आणि हे मी यासाठी सांगतोय की नव्या पिढीला माहिती नाही की जुन्या काळात आपण काय केलं. चाळीस वर्ष एका घरामध्ये सत्ता राहणं हे उगीच नाही.
माझा आजही आठवत नाही की आपल्या तोंडातून कधी नाही हा शब्द गेला. अर्ज आला हो, अर्ज आला हो. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त पाच वर्षातून एकदा योग्य बटन दाबायचं. ते एक बटनाची किंमत इतकी मोठी असते की आम्हाला पाच वर्ष रात्रंदिवस पडण्यासाठी आम्हाला प्रेरणा देते. आणि म्हणून आज हे जे काही स्वागत आपण माझं केलं, मी खरंच आज मुद्दामून हा दौरा घेतला. मला बाकी कोण, मी दीड कोटी दहा कोटीच्या कामाचे भूमिपूजनाला कधी गेलो नाही आणि उद्घाटनालाही जात नाही. मला किती लोक आता या तुम्हाला माहिती आहे, वाळकी गावात एवढ्या टिप्या दिल्या, मी कार्यकर्ता म्हणतो फोडून टाका नारळ, भूमिपूजनाला म्हटलं फोडून टाका, वेळच नाहीये. पण हे काम असं आहे की याला वेळच वेळ. पाणी हे अमूल्य आहे आणि ह्या पाण्या देण्याचा पूर्ण विचार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केला. आणि ह्या एकटा आमचा प्रयत्न नाही, पण निळवंड्याचं पाणी आज चाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर ते मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. कारण की ते होते, चाऱ्या उकरल्या जात होत्या, कालवे उकरले गेले, पण पहिले दहा किलोमीटरचं काम अकोला तालुक्यामध्ये पुढे सरकार तयार नव्हतं. आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांबरोबर आम्ही मिटिंग घेतली आणि जेव्हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, आमची एकच अट होती की साहेब आम्ही प्रवेश करतो पण पहिले दहा किलोमीटर उकरले गेले पाहिजे. आणि मग माननीय स्वर्गीय पिचड साहेब होते, त्यांनी सहमती दर्शवली आणि फडणवीस साहेबांनी एकच वाक्य तेव्हा म्हटलं, मिलिटरी लागली तरी चालेल पण पहिले दहा किलोमीटर एका महिन्यात उकरले पाहिजे, आणि एका महिन्यात ते उकरले गेले. ही ताकद फडणवीस साहेबांची होती. म्हणून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, पदासाठी नाही. काय पदाचा मोह आहे आपल्याला? अनेक मला राष्ट्रीय मीडियावाले विचारतात तुम्ही पक्ष बदलत राहतात, तुमचा स्वार्थ आहे. म्हटलं आम्ही पक्ष बदलला हे महत्वाचं नाहीये, आम्ही कुठलं जरी चिन्ह घेतलं तरी तेवढंच मताधिक्य आमचं आहे, हे आमच्या कामाची पावती आहे. आमच्या लोकांना फरक पडत नाही. पण आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे त्या ठिकाणी उपकार या प्रत्येक निळवंडी लाभ क्षेत्र गावाच्या शेतकऱ्यांवर आहे की त्यांनी ती भूमिका घेतली. आपण त्या पक्षात गेलो आणि त्या पक्षात गेल्यानंतर साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी नामदार साहेबांना आशीर्वाद दिले, महसूल मंत्री झालो. त्या पदाचा वापर करत सगळ्या खंडकरांना जागा दिल्या, आपल्या श्रेणीमध्ये जागा घेऊन आपण नवीन प्रकल्प राबवले, एमआयडीसी राबवली. आज जलसंपदा मंत्री आलोय, आज तुम्हाला पाणी दिलं आणि आता पाच वर्ष निवांत बसायचं, आपण काय हटणार नाही. सगळ्या पाण्याचे फाटक आपल्या बटनावर आहे. तुम्ही म्हणले साहेब पाणी सोडा का बटन दाबलं, घरी गेलं की फाटक उघडलं की पाणी चालू. त्यामुळे आम्ही टेन्शन लेणे का नाही गणी भाई, टेन्शन देणे का.
तर आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, आपण पुढे जाणार आहोत. विरोध हा वैचारिक असेल, विरोध हा जर मुद्द्यांवर असेल तर मी मान्य करतो की निळवंड्याचं पाणी न आणणं यामध्ये विरोध असणं स्वाभाविक आहे. पण आज पाणी आल्यानंतर माझी अपेक्षा आहे की या गावांमध्ये दुसऱ्या कोणाचं भूत लागता कामा नये, कारण की विरोध जर व्यक्तिद्वेषाचा असेल तर तो मी दूर करू शकत नाही. पण आज या गावामध्ये येताना नुसतं एवढंच नाही, पण या साईगंगा योजनेला सुद्धा आपण जलसंपदा विभागाकडे वर्ग करून पंचवीस कोटी रुपये खर्च करून जेवढा भाग या चाऱ्यांपासून वंचित राहिला त्या भागामध्ये देखील सुजय विखे पुढच्या दोन वर्षामध्ये पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला वाळकी गावाला देतो. आणि हे आपण करून दाखवणार. आपण जे बोलतो ते करतो आणि जे नाही बोलतो ते डेफिनेटली करतो. तर आपण सर्वजण आलात, आपण असाच प्रेम आणि आशीर्वाद कायम ठेवा. आजचा हा दिवस कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या जीवनामध्ये नशिबाने येतो. चाळीस वर्ष जुना शब्द, त्या शब्दाची पूर्ती आज आमच्या परिवाराकडून होऊ शकली. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी असतील, अमित भाई असतील, यांच्या आशीर्वादाने आपल्याला संधी मिळाली. फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद देताना पाण्याचं मंत्रिपद हे अत्यंत मूल्यवान ठरलं. जर आपण या विभागाचे काय महसूल मंत्रीमध्ये आपल्याला लोक म्हटले नाही नाही आपल्याला महसूल मिळायला पाहिजे होतं, म्हटलं आपल्याला वाळू उचलायची नाही, आपल्याला काही खडी प्रेशर नाही, आपल्याला जलसंपदाच पाहिजे होतं. ते खातं आल्यामुळं खरं पाणी येऊ शकलं, कारण की अधिकाऱ्यांवर दबाव, कॉन्ट्रॅक्टरवर दबाव आणि पाणीच पाहिजे आपल्याला. आता पाणी दिलंय, आता मी तुम्हाला ऊसाचे रोपं देखील देणार. आणि तुमचा फायदा असा आहे ऊसाचे रोपं घेण्यामध्ये माझ्याकडून की तुमचं काम फक्त लावायचंय. तुम्ही लावल्यापासून तर तोडी येऊपर्यंत ते मला जगवावं लागणार आहे.
करा.